हे काढा का?
तर नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज बघू शकताय माझ्या बायकोचा वाढदिवस होता. तर तर आत्ताच आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करतोय. बराच खूप उशीर झालेला आहे, लाईट नव्हती त्याच्यामुळे खूप मोठा ऑफ झालेला आहे आणि बर्थडेला खूप वेळ झालेला आहे. आणि बऱ्याचशा लोकांनी शुभेच्छा दिल्या, कोणी व्हॉट्सअपद्वारे, कोणी फोन करून, कोणी इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती. त्यांचा सगळ्यांचा आम्ही खूप खूप आभारी आहे. तर लाईटिंग लाईट गेल्यामुळे खूप उशीर झालेला आहे. आम्ही जवळजवळ एक वाजता केक कापलेला आहे, बघू शकता टाईम. जेवण पण खूप उशिराच केलेले आहे. आम्ही बारा साडेबारा वाजता जेवण केले. जेवण झाल्यानंतर लाईट आली आणि आत्ता आम्ही केक कापून झालेला आहे.
चॉकलेट वाला आणायचा ना
ए तुझ्या डोळ्यामध्ये टिकी आहे.
प्रकार बाहेर काय
डोळ्यात टिक येते.
Happy birthday to you, happy birthday to you.
Cake कापणार.
Happy birthday to you.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
इथं बघा.
Happy birthday happy
इथं बघा. मावसा बर्थडे झाल्यावर आले. बर्थडे झाल्यावर काय होतं आले?
Happy birthday.
जाणार ताई, जा ना फोटो काढून.
आजी टाळा, हॅपी बर्थडे टू you आजी.
बस ना. काय इकडं बघा ना तिघी पण.
असं घ्यायचं, असं लावायचं, असं लावायचं, असं लावायचं.
केक काढून मला
केक आहे ना विष्णू भाऊ, तू पण आहे ना पुढे.
हो, ललिता रुपाताई उभं राहा ना.
केक खावा ना पटकन.
इथं बघा, इथं बघा, इथं बघा.
थोडी
त्यांना नाही आवडत, इथं बघा.
हा, अहो, फक्त तोंड धरा, तो खाऊ नका.
उभे राहा ना, फोटो तर काढूया.
जा, जा.
फोटो तर काढूया.
हे, पुढं करा, मला पण कर.
हा, या ना तिघी जणी आता. हा, इथं बघा.
तुम्ही थोडंसंच केक काय मी देत ना.
एक चमच.
कसा
उभे राहा परत.
जा जा जा.
आम्ही सारखा.
तुमचा बर्थडे कवा आहे?
ते टॉर्च नाही पेटवायचं.
कविता ताई जा ना. दोन हजार सव्वीस.
फ्लॅश नाही काढायचं.
इथं बघा, इथं बघा.
बारा डिसेंबर.
ताईचा birthday.
या या तारीखला आपलं.
तेव्हा तुम्ही रे आम्ही गावले होतो.
मग तुम्ही असा चान्स मारतोस का आमले?
काढा का काढा का?
हा.
हा, काढा.
केक संपवणारे काम करणार तू सगळा.
हा, तुमच्या मावशी येतात. ते काढा तिकडनं ते.
हा काय? बस होईल.
आहे एक फोटो तर काढू ना.
नकली खाणे काय?
नकली तिकडे असतेच खाणं चालू, नकली थोडी.
तुम्ही बाकी आहे ना आता.
विजय बोलला.
माझा काढा आता.
आता एवढा मोठा केक घेऊन काढला तरी.
आरती, एक फोटो काढ चला माझ्या मोबाईल मध्ये.
विष्णू भाऊ आला पाहिजे हा बाजूला.
आहे?
हा, ते एक फोटो काढला आमचा.
अरे हो बापरे.
तुझ्या बंद मार देते.
आता
ओके.
आजीला केकच दिला नाही आंटी काय तुम्ही त्या आंटीला खावलं का? खावलं नाही म्हणे.
ए, चालेल.
हा.
घे ना आता.
अरे तुम्ही केक आणा, तुम्हाला चालू आहे का? ते लोक बाकी आहेत कविता, म्हणून आम्ही म्हणत होतो उद्या कापू असं. हा?
ए,
म्हणून आपण काल दिना विषय ठरवला होता ना.
मग तुम्ही लय हलकट येतं तुम्ही.
जरा आमचा फोटो काढा.
वय बाजूला होय.
करा, केक खा हम्म.
हो येस ते द्या, हो.
ते ठेवा बंद करा, ते केक खा
हा ना.
काय चाललंय सगळ्यांना? त्या आजीला द्या ना.
आजीला दे ना, दोन टाइम दे ना.
नाही, त्यांना टाकून पुट्टामध्ये घेणार आहे, पुट्टामध्ये घेणार.
आजीला दोन टाइम दे ना.
घ्या ना आता असं.
आता मान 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 बंद करा, मान खाओ.
ओके.
लाईट भेटेल का रुपा? आई आई भेटतीस ना.
पेटव ना मग, पेटी ना. हा बघ किती उजेड आहे ते. संदीप, ते पेटव ना ते. संदीप, ते पण पेटव ना. नाही, वरचंच आहे. हम्म, तेव्हा तेव्हा पेटव.
केक मस्त होता. केक भारी होता.
हम्म.
आपण
मग बापरे बाबा असंच तिकडे लागलं काय?
कोणत्या
ते मिठाई आहे ना आपल्या घरात बॉक्समध्ये.
हा. यांना आहे तर
तेव्हा चांगलं आहे ते, हा. तेव्हा मी स्वतः काढून या बा. या.
काजू कतरी आणली होती आमच्या. तुमचा पोरगा तुम्हाला चण्याच्या झाडावर चढवताय बिनकामाचं मला शिव्या द्यायसाठी.
खाल्लं थोडं ते तुम्ही वाटा ते खाल्लंय.
एक वाजला.
आपलं आहे ना ते.
काय?
आणि खाल्लं पडेल म्हणे.
नाही हो, चांगलं.
अहो, केक तुला माहितीये का आवड माहिती?
चला, आता बर्थडे पार्टी संपलेली आहे. ज्याने त्याने ज्याच्या ज्याच्या घरी जावं आता.
जास्त आवडत.
तो तो तो
रसमलाई जास्त आवड, पण मस्त होता.
तो बारीक आहे.
काय मजा घेत.
म्हणजे ना, तो केक खायला तसा खाते म्हणते.
चांगलं आहे ना.
मी खायला.
बाबा नुसतं गबागब केक खात होते.
हा, तेच ना.
अरे केक वाला केक बिचारा एक तुकडा भेटा का नाही मला?
अजून खायला.
केक कोण आहे बा? आजा नाही, आजा नुसता
हो, मी मी सगळ्याचे वाटा आहे, मी आजच खायला. मी सगळ्याचा तुकडा करते ना, मग लास्टला मी नाही गेला. ते उरत उरत काय ना अजून.
हो बा, मी देते नाही.
होय,
हवा घाल बा आता. केक आपण एवढी काय बाई?
बाबा मॅच शिकून आणि
हो बा, खायचं का राजा?
होईल होईल होईल.
मला इज्जत घाला.
टू एक्सेल आहे ना, टू एक्सेल आहे.
अगं, डबल एक्सेल आहे. मी ट्रिपल घेत होती, पण तुम्हाला एकदा.